नको असेल ट्युशन तर आजच करा इनट्युशन. आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आपल्यासाठी घेऊन आला आहे प्रज्ञा योगा intuition process course. Course का करावा? प्राचीन काळी जवळजवळ 10,000 वर्ष पहिले आपल्या ऋषीमुनींनी अणूचा सिद्धांत सांगितला होता. त्यांनी सांगितलं की कशाप्रकारे एका अणूला नष्ट करून अशा अनेक अणूंना नष्ट केले जाऊ शकते. त्यांनी अणूच्या पारस्परिक संबंध व त्यांच्यामधील गतीला विस्ताराने समजावले. ज्या पद्धतीने केवळ एका अणूंच्या बद्दलची माहिती मुक्ती प्रदान करू शकते, ही माहिती एक वेगळ्या प्रकारचे ज्ञान आहे जे आपण पंचज्ञानेंद्रियाने प्राप्त करू शकत नाही. याचाच अर्थ असा की ज्ञानाचा आणखी एक वेगळा असा आयाम आहे ज्याच्याबद्दल आपल्याला जास्त माहिती नाही आहे, ज्याला आपण सहावे इंद्रिय असे म्हणतो किंवा त्यालाच आपण सिक्स्थ सेन्स असेही म्हणतो. या सहाव्या इंद्रियाच्या माध्यमातून आपण भूत आणि भविष्याबद्दल माहिती जाणून घेऊ शकतो. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून मुलांचे सहावे इंद्रिय जागृत करण्यासाठी एक प्रोग्राम डिझाईन केला गेला आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगचा हा प्रज्ञा योग म्हणजेच इनट्युशन प्रोसेस हा कोर्स 8 ते 18 वर्ष मुलांसाठी 2 दिवसांची प्रभावी कार्यशाळा आहे, ज्यामध्ये मुलांना त्यांचे सहावे इंद्रिय समजून घेण्यास व जागृत करण्यास मदत करते. लहान मुलांचे मन हे कोणत्याही पूर्वग्रहापासून मुक्त असते आणि त्यामुळेच ते आपल्या इंट्युशनचा उपयोग सहजतेने करू शकतात. त्यांचे मन शांत आणि स्थिर असते, कारण त्यांच्या मनामध्ये राग आणि दुःख साठवून ठेवलेले नसते आणि त्यामुळेच ते ध्यानाच्या माध्यमातून स्वतःची प्रज्ञा म्हणजेच इंट्युशन्स जागृत करू शकतात. जी मुलं इंट्युशनच्या प्रवाहात येतात ती स्वतःच्या सिक्स सेन्सच्या माध्यमातून यशाच्या वेगळ्याच उंचीवर पोहोचू शकतात. हा आमचा अनुभव आहे. या कोर्सच्या माध्यमातून मनातील अनामिक भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो, मुलांची निर्णयक्षमता वाढते, शारीरिक, मानसिक आणि भावनात्मक स्वास्थ्यामध्ये सुधारणा होते. शिक्षण असेल, खेळ असेल किंवा इतरही काही कौशल्य असतील यामध्ये देखील सुधारणा होते. मन शांत आणि बुद्धी तीक्ष्ण होते. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. विचारांमध्ये परिपक्वता येते. परीक्षेची भीती कमी होते. स्वयंशिस्त, संवाद कौशल्य असेल किंवा आपापसातील नातेसंबंध असतील यामध्ये देखील सुधारणा होते. ज्या प्रकारे आपण रेडिओ ऐकण्यासाठी त्याला योग्य फ्रिक्वेन्सीवर सेट करतो, त्याच पद्धतीने आपण या कोर्सच्या माध्यमातून मुलांना त्यांच्या अंतर्मनाची अचूक फ्रिक्वेन्सी ऐकण्याचे प्रशिक्षण देतो.
ज्यामुळे त्यांची आंतरिक प्रज्ञा काम करू लागते. या कोर्सला रजिस्टर करण्यासाठी आजच संपर्क करा 9420769373. आजच संपर्क करा 9420769373 किंवा आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वेबसाईटला भेट द्या. लक्षात ठेवा, नको असेल ट्युशन तर आजच करा इनट्युशन. जय गुरुदेव.